नमस्कार मित्रांनो, PM किसान आणि शेतकरी महासन्मान निधी योजना आता शेतकऱ्यांना मिळणार एकूण 15,000 रुपये. अगोदर PM किसान योजनेचे जे शेतकऱ्यांना 2,000 रुपये 3 महिन्याला असे एकूण वर्षाला 12,000 रुपये मिळत होते, अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी अशी असणार आहे, कारण त्या शेतकऱ्यांना आता वार्षिक 15,000 रुपये एवढं जे रक्कम आहे ती प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वार्षिक मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अगोदर PM किसान योजनेचे 2,000 रुपये 3 महिन्याला जमा केले जायचे, आता त्यामध्ये एक विक्रमी वाढ होऊन प्रत्येक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता 3,000 रुपये एवढी जी रक्कम आहे ती जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी देवेंद्रजी फडणवीस, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सभागृहात सर्वात मोठी घोषणा झालेली आहे. कारण त्यांनी फडणवीस यांनी त्यांच्या प्रचारादरम्यान असं सांगितलेलं होतं की शेतकरी महासन्मान निधी योजना तसेच PM किसान योजनेत ते विक्रमी वाढ करणार आहेत आणि त्यांनी ही जी वाढ आहे ती येणाऱ्या बजेट सादरच्या नंतर, आता जे बजेट सादर होणार आहे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये एंडिंगला, त्या बजेटच्या नंतर प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाईल असं ते यांनी बोलतावेळेस प्रचारादरम्यान त्यांचे सांगितलेले होते. आणि राहिला विषय PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचा, तर ती डेटसुद्धा आता ऑफिशियल डेट ही मोदी सरकारकडून आणि PM किसानच्या पोर्टलवरती दिसत आहे. कारण आता प्रत्येक शेतकऱ्याला त्यांचा 19वा जो हप्ता होता, PM किसान योजनेचा जो 19वा हप्ता होता तो फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळण्याची जी शक्यता आहे ती त्यांनी वर्तवलेली आहे. आणि शेतकऱ्यांना त्यांनी एक आनंदाची बातमी देत असं सांगितलेलं आहे की त्यांचा जो शेतकऱ्यांचा फार्मर युनिक ID आहे तो आता त्यांनी बनवून घ्यावा आणि त्याचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांच्याजवळ ठेवावा. प्रचारादरम्यान महाराष्ट्र राज्याचे जे तत्कालीन मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी असं सांगितलेलं होतं की हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणारे जे सरकार आहे आणि या सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या संपूर्ण हितासंबंधीतील निर्णय घेण्यात येईल असं बोलतावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यांनी असं निवेदनसुद्धा केंद्राला दिलेलं आहे की PM किसान योजनेसंदर्भातील जो मानधनवाढीतील जो रक्कम संदर्भातील जो निवेदन आहे त्यांनी ते केंद्राकडे सुपूर्त करून त्यांनी शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम कसं बनवता येईल यावर विशेष लक्ष देण्याबाबतचं जे पत्र आहे ते आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे सुपूर्त करून PM किसानच्या वाढीमध्ये विक्रमी वाढ करण्याबाबतचं जो पत्र आहे त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्त केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री महासन्मान निधी योजना ही जी योजना आहे, ही मुख्यमंत्री महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी एक सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी आणि शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लावणारी ही योजना होती. या योजनेचे सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये PM किसानसोबतच या योजनेचे सुद्धा 2000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला जमा केले जायचे, ज्याचे 4 हप्ते प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. आणि आता जी प्रत्येक शेतकऱ्याला जी आस लागून आहे ती त्यांच्या 5व्या आणि 6व्या हप्त्याबाबतची आस प्रत्येक शेतकऱ्याला लागून आहे. कारण याच रकमेच्या आधारावरती शेतकरी जो आहे तो समृद्ध होऊन त्यांची जी शेती मशागतीसाठी जे लागणारे वस्तू आहेत, ज्यामध्ये त्यांचं पेरणी असेल, रोटावेटर असेल, नांगरणी असेल इत्यादी गोष्टीवरती विशेष लक्ष केंद्रित करून शेतीला एकदम उगाऊ आणि जी प्रत्येक शेतकऱ्याला मदत होईल अशी जी योजना आहे ती एकनाथराव शिंदे यांनी सुरू केलेली होती, ज्याला त्यांनी महासन्मान निधी योजना म्हणून त्यांनी एक नाव देऊन PM किसानसोबत 2000 रुपये PM किसान योजनेचे तसेच 2000 रुपये महासन्मान निधी योजनेचे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केले जायचे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यासाठी DBT अकाउंटचा वापर होत होता, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डला जी बँक अकाउंट लिंक आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या आधार कार्डवरती जो प्रायमरी बँक अकाउंट लिंक असेल त्यावरती प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांचे जे प्रत्येक योजनेचे जे पैसे आहेत ते जमा केले जायचे, ज्यामध्ये PM किसान योजना असेल, त्यानंतर शेतकरी महासन्मान निधी योजना असेल इत्यादी योजनेचे जे पैसे आहेत ते प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजनेचा असा अर्थ आहे की हे जे पैसे आहेत ते डायरेक्ट शेतकऱ्याला त्यांच्या खात्यामध्ये मिळतील. यामध्ये कोणीही एजंट, कोणीही दलाल यामध्ये राहणार नाही आणि DBTने त्यांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल, जेणेकरून शेतीमाल मशागतीसाठी याचा विशेष उपयोग होईल. आणि आता प्रत्येक शेतकऱ्यांजवळ मोबाईल आहे, त्यामध्ये मेसेज येतात. जेव्हा पैसे जमा झाले तर शेतकऱ्यांना लगेच त्याचा मेसेज येतो आणि शेतकरी हे जे DBT अकाउंटच्या मार्फत जे शेतकऱ्यांना पैसे जमा होतात ते तत्काळ काढून त्याचा शेतीसाठी योग्य तो उपयोग करू शकतात. आणि राहिली गोष्ट PM किसान निधी, PM किसान आणि शेतकरी महासन्मान निधी योजना, तर ह्या योजनांचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणाऱ्या फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा केल्याबाबत जमा करणार असल्याचा संदर्भातील ट्विट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओच्या मार्फत एवढीच माहिती. जर काही नवीन अपडेट आले तर मी सर्वात